पालघर जिल्हा परिषदेने पहिल्यांदाच ऑनलाईन कामवाटप प्रक्रिया राबवून पारदर्शकतेचा नवा अध्याय सुरू केलाय. मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांच्या उपस्थितीत झालेल्या या प्रक्रियेत ठेकेदारांच्या मोबाईलवर थेट शिफारस पत्र पोहोचल्याने जिल्ह्यातील सुशिक्षित अभियंते आणि मजूर सहकारी संस्थांनी जिल्हा परिषदेचे कौतुक केले. मात्र ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली म्हणून भ्रष्टाचार संपला असं नाही, असं मत काही ठेकेदारांनी व्यक्त केले. टेंडर लागल्यानंतर वर्क ऑर्डर मिळेपर्यंत टक्केवारीचे टोलनाके कायम असल्याचं ते म्हणतात. तर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडील बांधकाम विभागाचा अतिरिक्त भार काढून स्वतः मनोज रानडे साहेबांनी घ्यावा असे साकडे जिल्ह्यातील नागरिकांसह ठेकेदारांनी व्यक्त केलंय. त्यामुळे कामाचा दर्जा आणि गुणवत्ता टिकेल. कार्यकारी अभियंता, उपअभियंता निविदा प्रक्रिया, यादी प्रसिद्ध करण्यापासून ते वर्क ऑर्डर देण्यापर्यंतचा कालावधी निश्चित करावा. त्यामुळे आता ठेकेदारांचा जिल्ह्यातील जनतेचा एकच सूर, मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे साहेबांनी बांधकाम विभागाचं सूत्र हाती घ्यावं आणि अभियंते, कार्यकारी अभियंता, अतिरिक्त कार्यकारी अधिकारी टक्केवारीच्या टोलनाक्यांना पूर्णविराम द्यावा. ऑनलाईन कामवाटप पारदर्शक झालंय. आता पाहायचंय टक्केवारीच्या सावल्या किती लवकर नाहीशा होत आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांची प्रतिक्रिया सविस्तर बातमीपत्रात आपण पाहणार आहोत.
आपण आधी मुळात सर्व मंडळींनी सहकार्य केलं, त्यामुळे एक नवीन हे सुरू झालं आपल्याकडे पर्व की ऑनलाईन अलॉटमेंट जी आपण तंत्रज्ञानाकडे जाण्याची गरज होती त्याप्रमाणे आपण सर्व तिकडे वाटचाल केली आणि कोणतीही चूक न होता की अतिशय विना तक्रार आणि सुरळीतपणे प्रक्रिया पार पडली, पारदर्शकपणे पार पडली. आणि तात्काळ तुम्हाला इथं कळालं की जो अलॉटमेंट जशी ऑनलाईन लॉटरी झाली त्या क्षणाला लगेच तुमच्याकडे मोबाईलवर मेसेज पण आले. त्यामुळं हे जास्त महत्वाचं आहे की पारदर्शकता राखली गेली पाहिजे आणि ती प्रत्यक्ष खात्री पण झाली पाहिजे. या दोन्ही गोष्टी झाल्या. संबंधित एजन्सी जी आपली आहे, ज्यांनी हे सुंदर सॉफ्टवेअर बनवलेलं आहे, त्यांचंही अभिनंदन की एकदम फ्लॉलेस आपण हे काम करू शकलो. आमच्या सर्व बांधकामच्या महत्वाच्या टीममध्ये ॲडिशनल सीओ शिंदे साहेब, संख्या.
पालघर जिल्हा परिषदेच्या ऑनलाईन कामवाटप प्रक्रियेनंतर आता दर्जेदार आणि प्रामाणिक कामाची जबाबदारी ठेकेदार, सुशिक्षित अभियंते आणि मजूर सहकारी संस्थांवर आहे. मिळालेली कामे स्वतः करून गुणवत्तेला प्राधान्य द्यावे, अन्यथा कामे इतरांना विकणाऱ्यावर आणि टक्केवारींवर व्यवहार करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार असल्याचा इशारा प्रशासनाने दिलाय. जिल्ह्यातील मजूर सहकारी संस्थांना खरंच मजुरांना कामावर लावावे. बोगस नावे दाखवून मजुरांच्या हक्कांवर डल्ला मारणाऱ्यांना आता चांगलीच शिक्षा होणार आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांनी ठेकेदार व नागरिकांना आवाहन केलंय, दर्जेदार काम करा, पारदर्शकतेला साथ द्या. काम सुरू करण्यापूर्वी कामाच्या माहितीचा फलक, कामाची माहिती लावणे बंधनकारक आहे. वेळेत कामे पूर्ण करा. जर कोणी काम मंजुरीपासून वर्क ऑर्डर बिलापर्यंत कागदोपत्री प्रशासकीय दिरंगाईबाबत त्वरित संपर्क साधा. काम करण्यासाठी पैशांची मागणी करत असतील तर लाचलुचपत विभागाशी त्वरित संपर्क साधा.
पारदर्शकतेकडून प्रामाणिकपणाकडे आता पालघर ठरवेल दर्जेदार विकासाचा नवा मापदंड पाहावयास मिळणार आहे.